मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त मराठी भाषा आणि अभिजात दर्जा या विषयावर व्याख्यान पार पडले. सोलापूर महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महापालिकेच्या वतीने महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने 20 ते 30 जानेवारी 2025 पर्यंत आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत इंद्रभवन इमारतीच्या मागील बाजूस बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता इंद्रभवन इमारतीच्या मागील बाजूस खुल्या जागेमध्ये मराठी भाषा अभिजात दर्जा आणि आपण या विषयावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांचे तसेच मराठी भाषा आणि पत्रकारिता या विषयावर दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांचे व्याख्यान झाले. त्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.